नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, नुकताच आपल्याला टीव्हीवर एक बातमी पाहायला मिळाली असेल की महाराष्ट्र राज्याच्या खाजगी कॉलेजकडनं प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून घेण्यात जे तर नकार देण्यात येत आहे, अशा पद्धतीची एक बातमी आपल्याला टीव्हीवर पाहायला मिळाली असेल. तर काही कॉलेजशी आता मी जस्ट नुकताच बोललो आणि मग त्यांच्याकडनं जी काही माहिती आलेली आहे ती तुम्हाला मी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आपल्याला माहिती आहे की 2024-25च्या सेशनच्या संदर्भानं MBBS BDSचा राऊंड हा जाहीर झालेला आहे. 6 तारीख या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी अंतिम तारीख आहे आणि बरेचसे विद्यार्थी आता आज DD काढून मोस्ट प्रॉब्ली उद्या वगैरे जे आहे तर संबंधित कॉलेजला रिपोर्टिंगला जाऊ शकतात. अशा वेळेस जेव्हा अशी बातमी येते तेव्हा बऱ्याचदा संभ्रम तयार होऊ शकतो. विद्यार्थी पालक जे तर या बातमीला विचारात घेऊन ॲडमिशनला रिपोर्टिंगला जाणार नाहीत असंही होऊ शकतं. म्हणून थोडंसं सगळ्यांच्या सोयीसाठी जे तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देतो आहे. व्यवस्थित काळजीपूर्वक समजून घ्या विषय. प्रथम दर्शनी जेव्हा ही बातमी आली तेव्हा या संदर्भात जे काही न्यूजमधल्या हेडलाईन होत्या त्या आपण आपल्या यूट्यूब चॅनलला शेअर केल्या. आणि जेव्हा आपण आता प्रत्यक्ष ऑफिसला मी आलो आणि कॉलेजशी बोललो तेव्हा काही माहिती जी घेतली ती अशी आहे की बऱ्याचशा कॉलेजचे 2-2, 3-3 वर्षापासून शासनाच्या वतीनं जे स्कॉलरशिप मुलांना मिळते वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये ते त्यांचे पैसे थकीत आहेत. त्यामुळं बऱ्याचशा विद्यार्थी कॉलेजेसला जे ते फायनान्शियल प्रॉब्लेमला सामोरं जावं लागतं आहे. आणि आज कॅबिनेटची बैठक आहे तर त्यामुळं हे जे पैसे त्यांचे थकीत आहेत हे मिळवण्याचा त्यांना एक मार्ग या निमित्तानं मिळाला. <clears throat> आणि या <clears throat> टायमिंगमध्ये हे टायमिंग त्यांनी साधलं की अशा पद्धतीची बातमी जी आहे ती सगळीकडे व्हायरल झाली की खाजगी कॉलेजेस जे आहे ते प्रवेश करून घ्यायला नकार देतील किंवा त्यांनी स्थगित केलेत प्रवेश करून घेणं. मुळामध्ये ज्या विद्यार्थ्यांना रीतसर ऑफिशियली अलॉटमेंट मिळालेलं आहे, अलॉटमेंट लेटर त्यांच्याकडे उपलब्ध आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांना मी काळजीनं सांगतो की आपण आपला DD काढून रीतसर कॉलेजला रिपोर्टिंगला जा. 99.99% तुमचं कॉलेज, तुम्हाला जे कुठलं कॉलेज मिळालेलं आहे ते कॉलेज तुमचा प्रवेश डिनाय करणार नाही. कारण ज्या कॉलेजेससोबत मी आता चर्चा केली त्यांची त्यांनी व्यथा मांडली की सर, बऱ्याच विद्यार्थ्यांचे 2-2, 3-3 वर्षापासून पैसे थकीत आहेत शासनाकडं, ते वेळेत येत नाहीत. त्यामुळं अशा पद्धतीची अशा पद्धतीची चर्चा किंवा न्यूज म्हणूया आपण, ती आपल्याला पाहायला मिळालेली असेल. परंतु अलॉटमेंट लेटर घेऊन आलेले विद्यार्थी, रितसर सगळ्या बाबींची पूर्तता करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारला जाणार नाही. म्हणजे थोडक्यात काय, जी बातमी आता सध्या व्हायरल झालेली आहे की खाजगी कॉलेज प्रवेश करून घेत नाही आहेत किंवा त्यांचं थकीत अनुदान, थकीत जी रक्कम आहे, शुल्क आहे ते मिळावं म्हणून त्यांनी हे पवित्रा घेतला आहे, तो जरी खरा असला तरीही ॲडमिशनला आलेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारला जाणार नाही, त्यांचे प्रवेश तिथं करून घेतले जातील. त्याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका किंवा कुठल्या प्रकारची अडचण त्या ठिकाणी नसावी. सो ही न्यूज पाहून काही विद्यार्थी घरीच बसून राहतील, तर असं होऊ नये असंही मी तुम्हाला आवर्जून सांगतो. आज 3 ऑक्टोबर आहे, आज बँकेचा वर्किंग डे आहे. आज आपण आपला DD काढून घ्यावा आणि मोस्ट प्रोबॅबली उद्या सकाळी आपलं जे कुठलं कॉलेज असेल, मग ते BDS असेल, MBBS असेल, त्या ठिकाणी आपण रितसर जाऊन रिपोर्टिंग करावी. तुमचा प्रवेश करून घेतला जाईल. भले काय सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, यामध्ये जरी वेगवेगळ्या बातम्या येत असतील तरीही तुमचे प्रवेश होतील. तुम्हाला कॉलेजकडनं फार काही अडवणूक होणार नाही. तुम्ही रितसर सगळे तुमची डॉक्युमेंटची पूर्तता करा, तुमच्या DDची पूर्तता करा, तुमचं ॲडमिशन कॉलेजच्या वतीनं पूर्ण करून घेतला जाईल, प्रवेश प्रक्रिया पूर्ण करून घेतली जाईल, काही अडचण नाही. तुम्हाला जे ॲडमिशन मिळालेलं आहे ते अलॉटमेंट लेटर म्हणजे सिलेक्शन राऊंडमध्ये मिळालेलं आहे, तुमच्याकडे तुमचं अलॉटमेंट लेटर आहे आणि अशा केसमध्ये कॉलेज तुमचा प्रवेश नाकारू शकत नाही किंवा ते नाकारणार पण नाही. परंतु आज कॅबिनेटची बैठक आहे, त्यांचे जे काही थकीत बिलं असतील, शुल्क असतील, ते किमान या आचारसंहिता लागण्यापूर्वी शासनाने जर तो निर्णय केला तर किमान ते पैसे त्यांना मिळतील. यामुळं त्यांनी ते त्यांचं जे येतं ते अशा पद्धतीची या न्यूजची पेरणी केलेली आहे. त्यामुळं बरेचसे पालक आणि विद्यार्थी घाबरलेले आहेत. आमच्याकडचे बरेचसे रजिस्टर्ड कॅन्डिडेटचे मला फोन आले, पालकांचे फोन आले, सर आता अशी अशी बातमी तुमच्याच यूट्यूब चॅनलला बघितली किंवा टीव्हीवर पाहिली, तर आता आम्ही काय करायचं? तर सगळ्यांसाठीच थोडीशी माहिती घेऊनच आपण व्हिडिओ बनवला पाहिजे, म्हणून मी सगळ्यांना सांगितलं की थोडं वेट करा, याची पूर्ण माहिती घेतो मी आणि मग एक रीतसर माहिती देणारा व्हिडिओ तुम्हाला शेअर करतो. आणि आता जी माहिती मिळाली आहे त्यानुसार कोणाचेही प्रवेश कॉलेज फार काही अडवणार नाही. तुम्हाला तिथं फक्त तुमच्या जे काय रिक्वायर्ड सगळ्या बाबी आहेत त्या पूर्ण कराव्या लागतील. DDच्या संदर्भानं असेल, डॉक्युमेंटच्या संदर्भानं असेल, ह्या तुम्ही पूर्ण केल्या तर तुमचं प्रवेश प्रक्रिया जी तर तुमची पूर्ण करून घेतली जाईल, फारशी काही अडचण येण्याचं काही कारण नाही. सो न्यूज पाहून कुणी घरी बसू नका. आपल्याला ॲडमिशन मिळालेलं आहे, आपल्याकडं अलॉटमेंट लेटर उपलब्ध आहे, तर कृपया 6 ऑक्टोबरच्या अगोदर संबंधित कॉलेजला सगळ्या डॉक्युमेंट्ससह आवश्यक त्या DDसह जाऊन रिपोर्टिंग नक्की करा. एक महत्त्वाची अपडेट आपल्या सगळ्यांसाठी. हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.